ह्या दोन हजार वीस पासून, म्हणजे जेव्हापासून फिनफ्लुएन्सर्स फेमस झाले आहेत, तेव्हापासून finance इकोसिस्टम मध्ये खूप नॉईज वाढलाय अँड फ्रँकली आपण सुद्धा त्याच नॉईजचा एक भाग आहोत. खूप लोकांना खूप अनापशनाप टिप्स देत राहतात, म्हणजे ह्यावाल्या मीम मध्ये इन्व्हेस्ट करा, पैसे टेन एक्स होऊन जातील, शॉपिंग करायची आहे, बाय नाव पे लेटर करा, एफ डी पेक्षा जास्त रिटर्न्स हवेत, पी टू बी लेंडिंग मध्ये पैसे टाका, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. तर या व्हिडिओ मधला माझा सिम्पल इंटेन्शन असा आहे की तो सगळा नॉईज कट करून तुम्हाला सिम्पल, प्लेन आणि इझी वर्ड्स मध्ये एकदम क्लिअरली समजून द्यायचं की यार, अशा कोणत्या सहा ते सात गोष्टी करायच्या आहेत की ज्याने तुम्ही नव्वद टक्के financial planning कम्प्लीट करू शकता. एक असा फ्रेमवर्क जो तुम्हाला त्या टॉप वन पर्सेंट लोकांमध्ये घेऊन जाईल जे फायनान्शियली सिक्युअर आणि स्ट्रेस फ्री असतात. I know कोणीही आठ ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या लाईफचा फायनान्शियल प्लॅन बनवू शकत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण खूप हाय लेवलवर बोलणार आहोत. I promise, जर तुम्ही ते सहा स्टेप्स फॉलो केले तर तुम्ही त्या नव्वद टक्के लोकांपेक्षा पुढे जाणार. पण जर तुम्हाला नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा पुढे जायचं असेल, टॉप वन पर्सेंट मध्ये यायचं असेल, तर जे पॉइंट्स आपण डिस्कस करणार आहोत त्यावर आमच्याकडून डिटेल व्हिडिओज पण बनवले आहेत. तर त्याच्यामधून तुम्हाला कुठल्याही टॉपिकमध्ये डेप्थ मधून जाणून घ्यायचं असेल, क्लिअर करायचं असेल, तर त्या टॉपिकची स्पेसिफिक डिटेल व्हिडिओ तुम्ही बघू शकता. I guarantee you will be in the top one percent. तर चला सुरुवात करूया. तर तुम्ही जसं कमवायला स्टार्ट करता, शौक पूर्ण केल्यानंतर थोडेफार पैसे सेव्ह होऊ लागतात. पहिलाच थॉट येतो की इन्व्हेस्ट करायचंय. पण इन्व्हेस्टिंगच्या आधी एक स्टेप येते, एमर्जन्सी फंड प्लॅनिंग. कारण जोपर्यंत यासाठी प्लॅन नाही करणार, you are just one emergency away from going bankrupt. As per latest report, seventy one percent Indians जे कंपनीज मध्ये काम करतात ते हॉस्पिटल कॉस्ट आपल्या स्वतःच्या पॉकेटमधून भरतात. विचार करा, जर एकदा थोडं लांब हॉस्पिटलायझेशन झालं तुमचं किंवा तुमच्या फॅमिलीमधलं कुणाचंही, तर सत्तर टक्के पेक्षा जास्त लोकांची फुल Savings एकदमच उडून जाते. आणि हे तर फक्त हॉस्पिटलायझेशनची गोष्ट आहे, याशिवाय अजून किती एमर्जन्सीज होऊ शकतात आयुष्यात. जॉबमधून फायर होणं, कार खराब होणं, घरात कुठलाही सडन रिपेअर येणं, यासाठी कुठलंच इन्शुरन्स नाहीये. That is why तुमच्या financial planning मधली फर्स्ट स्टेप ही इन्व्हेस्टिंग नसावी. It is building your safety net, म्हणजेच अन एमर्जन्सी फंड. आता किती मोठा असायला हवा हा एमर्जन्सी फंड? एक्सपर्ट म्हणतात की आपल्या सहा महिन्यांच्या खर्चाने एवढा एमर्जन्सी फंड पुरेसा आहे. पण I don't subscribe to this theory. माझा मत असं आहे की हा आन्सर थोडा मिसलिडिंग आहे. एमर्जन्सी फंड हा एक पर्सनल finance चा भाग आहे, कारण तो पर्सनल आहे, राईट? हा प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. अमाऊंट अशी असायला हवी जी तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला पीस ऑफ माइंड देईल. माझ्यासाठी ते बारा महिन्यांचा फंड असू शकतो, तुमच्यासाठी कदाचित नऊ महिन्यांचा फंड असू शकतो. आणि यात अजून एक न्युएन्स आहे. असं समजा की महिन्याचा खर्च पन्नास हजार रुपये, यात तुम्ही रेस्टॉरंटचे बिल्स, शॉपिंग, ट्रिप सगळं इन्क्लुडेड आहे. पण जर तुमची जॉब गेली तर तुम्ही फालतू खर्च कराल का?
नाही ना? तर तुमचा जो एमर्जन्सी फंड आहे ना, तो तुमच्या बेस एक्सपेन्सेस वरती कॅल्क्युलेट करा, तुमच्या टोटल वरती नाही. जर पन्नास हजारच्या खर्चात तुमचे बेसिक नीड्स तीस हजार मध्ये पूर्ण होतात, तर आपला फंड तीस हजारला मल्टिप्लाय करून तयार करा. ओके, दुसरा प्रश्न आता कुठे ठेवायचा? एमर्जन्सी फंड मध्ये तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक, स्टेबिलिटी. हा वॉलेटाईल नसावा, यात कुठलाही स्ट्रेस नसावा. दुसरा, लिक्विडिटी. हा इमिजिएटली अवेलेबल असायला हवा, म्हणजे लगेच तुम्ही त्याला वापरू शकता तेवढा तो अवेलेबल असला पाहिजे. तिसरं, इन्फ्लेशन बीटिंग रिटर्न्स. ह्याची व्हॅल्यू टाइम सोबत कमी होता कामा नये, म्हणून इक्विटी, म्युच्युअल फंड आणि स्टॉक्स तर डिरेक्ट आउट होतात. The best approach is a combination. पन्नास ते साठ टक्के in a separate savings account with auto sweep enabled. यामुळे तुम्हाला एफडी वाले रिटर्न्स मिळतील आणि Savings अकाउंट वाली लिक्विडिटी पण मिळेल. तीस ते पस्तीस टक्के लिक्विड फंड्स मध्ये टाका. हे एक्स्ट्रीमली लो रिस्क डेब्ट फंड असतात, जे एफडीच्या आसपास किंवा कधी त्याहून चांगले रिटर्न्स देऊ शकतात. याची वॉलेटॅलिटी ऑलमोस्ट झिरो असते. त्याच्यानंतर दहा टक्के कॅश किंवा गोल्ड कॉइन्स मध्ये ठेवा. आता हे त्या एक टक्के एक्स्ट्रीम इमर्जन्सीसाठी आहे किंवा कदाचित कुठला सायबर अटॅक होईल आणि सगळे बँकिंग सिस्टम्स डाऊन होतील. I know it's it's far fetched, but emergency planning मध्ये वर्स्ट केस सिनारिओ बद्दल विचार करणं खूप महत्वाचं आहे. Step two, the shield, health insurance. एकदा तुमचा एमर्जन्सी फंड बनायला लागला तर सेकंड स्टेप आहे स्वतःला शील्ड करणं आणि याचं सगळ्यात मोठं टूल आहे हेल्थ इन्शुरन्स. खूप लोक, स्पेशली जे कॉर्पोरेट जॉब्स मध्ये आहेत, असा विचार करतात की माझ्या कंपनीने तर कव्हर देऊन ठेवलाय, मला काय गरज आहे? ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे. तुमचं कॉर्पोरेट कव्हर पुरेसं नाहीये. काय होईल जर तुम्ही जॉब स्विच केली किंवा जॉबच गेली? सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जेव्हा तुम्ही साठ वयामध्ये रिटायर होणार आहात, तेव्हा तुम्हाला कुठलीही कंपनी इझिली हेल्थ इन्शुरन्स देणार नाही, एस्पेशली जर तुम्हाला कुठली इलनेस झाली असेल तर. म्हणून एक पर्सनल हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घेणं नॉन नेगोशिएबल आहे. दुसरा प्रश्न आपला येतो, कितीचा कव्हर हवा? तर पाच दहा लाखाचा कव्हर आता जुनी गोष्ट झाली आहे. आजच्या टाइम मध्ये एक अर्धवट सिरियस इलनेसचा बिल सुद्धा मेट्रो सिटीमध्ये पाच ते सात लाख रुपये क्रॉस होतो. त्यामुळे माझा रेकमेंडेशन असेल टायर वन सिटी. जर तुम्ही टायर वन सिटीमध्ये राहत असाल तर मिनिमम कव्हर तुमच्याकडे असला पाहिजे वीस ते पंचवीस लाखांचा पर पर्सन. टायर टू सिटीमध्ये राहत असाल तर मिनिमम कव्हर असला पाहिजे दहा ते पंधरा लाखांचा पर पर्सन. अच्छा, आता इंडिव्हिज्युअल की फॅमिली फ्लोटर? सोपं उत्तर आहे. जर तुमच्या फॅमिलीमध्ये सगळे हेल्दी आहेत आणि बिगेस्ट मेंबर म्हणजे सगळ्यात मोठे जे वयस्कर आहेत ते त्यांचं वय साठ पेक्षा कमी असेल तर तुम्ही फॅमिली फ्लोटर घेऊ शकता. पण जर फॅमिलीमध्ये एक जरी मेंबर असा असेल ज्याची हेल्थ सामान्यतः ठीक नसते तर त्यांच्यासाठी एक सेपरेट इंडिव्हिज्युअल पॉलिसी घेणे आणि बाकी मेंबर्ससाठी फ्लोटर प्लॅन घेणे. असं केल्याने तुमचा प्रीमियम ऑप्टिमाइज होईल. हेल्थ इन्शुरन्स घेण्याआधी खूप फॅक्टर्स बघावे लागतात, जसे की claim settlement ratio, network hospitals, co payment, sub limits etcetera. यासाठी आमचा डिटेल व्हिडिओ नक्की बघा, इथे कुठेतरी लिंक टाकली असेल त्याची. पण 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 जर तुमच्याकडे डिटेल व्हिडिओ बघायला टाइम नाहीये, मी तुम्हाला तीन पॉलिसीजचे नाव सांगते जे तुम्ही कन्सिडर करू शकता. H D F C Ergo Optima Secure, Aditya Birla Active One Max आणि I C I C I Lombard Max Protect. Step three, the protector.
टर्म इन्शुरन्स ही एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल पंचवीस ते पस्तीस वयांच्या लोकांना विचार करायलाही आवडत नाही, बट ही कदाचित सर्वात महत्वाची असू शकते ना. टर्म इन्शुरन्स यार, पंचवीस ते चाळीस हे जे एज ब्रॅकेट आहे, जिथे मोस्ट लाईकली तुमचं लग्न होईल, कदाचित मुलंही होतील आणि तुमची स्वतःची फॅमिली असेल जी तुमच्यावर डिपेंडेंट असेल, अशा सिच्युएशन मध्ये एक चांगलं टर्म इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. आणि हे एकदम सिम्पल ठेवायचं. कुठलाही यू एल I P, कुठलीही एन्डोमेंट, कुठलाही मिक्स्ड वाला प्लॅन अजिबात घेऊ नका. Just plain and simple pure term insurance plan, ज्याचा प्रीमियम सर्वात कमी असतो आणि कव्हर सर्वात जास्त मिळतो. हे ठीक आहे, पण आयडियली कितीचा कव्हर असायला हवा? अ सिम्पल थंब रूल, पंधरा ते वीस पट तुमच्या अॅन्युअल इन्कमचा. जर तुम्ही वर्षाला दहा लाख रुपये कमवत असाल तर तुम्ही मिनिमम दीड करोड ते दोन करोडचा टर्म प्लॅन घ्यायला हवा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, हे तेव्हाच सर्वात स्वस्त मिळतं जेव्हा तुम्ही यंग आणि हेल्दी असता. जितकं तुम्ही डिले करता तितकंच महाग होत जातं. आणि यार, आता यात टर्म इन्शुरन्स घेण्याआधी बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात, जसं की riders, claim settlement ratio of the company, policy tenure आणि प्रीमियम्स. यासाठी आमचा तुम्ही डिटेल व्हिडिओ बघू शकता. पण तरीही जर तुमच्याकडे डिटेल व्हिडिओ बघायचा वेळ नसेल, मी तुम्हाला तीन पॉलिसीजचे नाव सांगते ज्याला तुम्ही कन्सिडर करू शकता: Axis Max Life Smart Term Plan Plus, H D F C Supreme आणि I C I C I I Protect Smart Plus. Step four, the growth engine, start investing. आता जेव्हा तुमचा एमर्जन्सी फंड आणि इन्शुरन्सेस सॉर्टेड आहेत, आता टाइम आलाय की पैसे ग्रो करण्याचा. यार, यातलं सर्वात पहिलं गोल्ड रूल म्हणजे start as early as you can, preferably within the first few months जेव्हा तुम्ही सॅलरी कमवायला सुरुवात करता. And you should invest at least twenty five to thirty percent of your in hand salary. प्रत्येक महिन्याला सॅलरी आली की तुमच्या investment S I Ps automatically cut व्हायलाच हव्यात. बाकी उरलेल्या पैशातून आपला महिना प्लॅन करा. याला म्हणतात पे your self first. मी सुद्धा ते करते. किती इन्व्हेस्ट करायचं ते तर कळलं, बट कसं इन्व्हेस्ट करायचं ते समजून घेऊया. यात तुम्ही यूज करू शकता the core satellite approach. आपल्या फुल इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओला दोन पार्ट्स मध्ये डिवाइड करा, कोर आणि सॅटेलाइट. आता कोर पोर्टफोलिओ किती असला पाहिजे? साठ ते सत्तर टक्के तुमच्या पोर्टफोलिओचा. हा तुमचा पोर्टफोलिओचा फाउंडेशन आहे. याचं काम आहे stability, long term consistent growth देणं. यात येतात लार्ज कॅप फंड्स. इथे तुम्ही कन्सिडर करू शकता either an equal weighted Nifty fifty index, कारण पंच्याऐंशी ते नव्वद टक्के active large cap fund long term मध्ये इंडेक्सला बीट करू शकत नाही. तर गेस करण्यापेक्षा सरळ इंडेक्स मध्येच इन्व्हेस्ट करा. फ्लेक्सी कॅप फंड हा फंड मॅनेजर्सना फ्रीडम देतो की ते मार्केट कंडिशन्सच्या बेसवर लार्ज, मिड किंवा स्मॉल कॅप मध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. मिड कॅप फंड थोडा जास्त रिस्की आहे, बट लॉंग टर्म मध्ये लार्ज कॅप पेक्षा बेटर रिटर्न्स देण्याचा पोटेन्शियल असतो. सॅटेलाइट पोर्टफोलिओ तुमच्या तीस ते चाळीस टक्के पोर्टफोलिओ असू शकतो. हा तुमच्या पोर्टफोलिओचा अग्रेसिव्ह भाग आहे.
ज्याचं काम आहे एक्स्ट्रा रिटर्न्स जनरेट करणं. हा थोडा रिस्की असतो. यात येतात small cap fund, high risk high return category. International fund, example Nasdaq hundred, हा तुम्हाला जिओग्राफिकल डायव्हर्सिफिकेशन देतो. प्लस जेव्हा डॉलर रुपीच्या अगेन्स्ट स्ट्रॉंग होतो, तुम्हाला त्याचाही फायदा मिळतो. मागच्या पंधरा वर्षांमध्ये या डॉलर अप्रिसिएशनमुळे नासडॅक हंड्रेडने I N R terms मध्ये निफ्टी फिफ्टी पेक्षा खूपच बेटर रिटर्न्स दिले. आता नेक्स्ट, मोमेंटम थेमॅटिक फंड्स. या अशा स्ट्रॅटेजीज आहेत ज्या करंट मार्केट ट्रेंड्सवर बेट करतात. या पोर्टफोलिओमधून बारा ते पंधरा टक्क्याचा long term average return achieve करणं खूप पॉसिबल आहे आणि यासाठी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवली आहे, ज्यात ऑलमोस्ट सगळ्या कॅटेगरीजमध्ये बेस्ट फंड सजेस्ट केले. Step five, the aspiration, real estate. हे बघ बाळा, एक प्रॉपर्टी तर असलीच पाहिजे. आपण सगळ्यांनी ही लाईन आपल्या पेरेंट्स आणि मोठ्यांकडून ऐकलेली असेल आणि प्रत्येक इंडियनचं स्वप्न असतं स्वतःचं घर घेणं. रिअल इस्टेट ही अशी ऍसेट क्लास आहे ज्यावर आपण सगळे ऑब्सेस्ड आहोत. पण इथे एक खूप इम्पॉर्टंट डिस्टिंक्शन समजून घेणं गरजेचं आहे. रिअल इस्टेट दोन प्रकारचा असतो. एक तो ज्यात तुम्ही स्वतः राहता आणि दुसरा तो ज्यात तुम्ही इन्व्हेस्ट करता. दोन्हीला अप्रोच करण्याची पद्धत एकदम वेगळी असते. Owning a home to live in, स्वतःचं घर घेणं ज्यात तुम्ही आपल्या फॅमिली सोबत राहाल, हा फायनान्शियल पेक्षा इमोशनल डिसिजन जास्त असतो. हे तुम्हाला स्टेबिलिटी देतं, सिक्युरिटी देतं आणि एक सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट देतं. म्हणून आपण ह्याला एक प्युअर इन्व्हेस्टमेंट म्हणू शकत नाही. हे एक खूप मोठं लाईफ गोल आहे आणि हे अचीव्ह करण्यासाठी प्लॅनिंग करायला हवी. जेव्हा तुम्ही पंचवीस असता तेव्हा जनरली तुमच्याकडे ही क्लॅरिटी नसते की तुम्ही कोणत्या सिटीमध्ये राहणार आहात. ही क्लॅरिटी तुम्हाला तेव्हा येते जेव्हा तुम्ही लग्न करता आणि तुमचे मुलं होतात. सो मी स्ट्रॉंगली अर्ज करेन की हा डिसिजन तुम्ही तेव्हाच घ्या जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही, तुम्हाला मुलं होत नाही. सपोज आता तुम्ही विचार करताय की फिजिकल रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करावं, जस्ट फक्त you know invest करायचंय म्हणून. यात दोन खूप मोठे प्रॉब्लेम्स येतात. एक म्हणजे रिअल इस्टेटची तिकीट साईज खूप मोठी आहे. प्रत्येक जण पन्नास लाख किंवा एक करोड अफोर्ड करू शकत नाही आणि यासाठी खूप मोठा लोन घ्यावा लागतो, जो तुमचे बाकीचे फायनान्शियल गोल्स डिरेल करू शकतो. दुसरं म्हणजे लिक्विडिटी. रिअल इस्टेट तुम्ही हवं तेव्हा इन्स्टॉल इन्स्टंटली सेल करू शकता. हे विकायला महिने किंवा वर्ष पण लागू शकतो. The smart alternative आहे रिट्स. तर काय करावं? जर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर याचा एक मॉडर्न स्मार्ट मार्ग आहे रिट्स, म्हणजे real estate investment trust. Simple words मध्ये, जेव्हा तुम्ही रिट खरेदी करता तेव्हा तुम्ही बेसिकली एक मोठ्या कमर्शियल प्रॉपर्टीज, जसं की मॉल्स, ऑफिस पार्क्सच्या पोर्टफोलिओ मधल्या एका छोट्या हिस्स्याचे मालक होता. ड्युअल इन्कम, तुम्हाला रेग्युलर रेंटल इन्कमचा हिस्सा ऍज डिव्हिडंड मिळतो आणि प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढल्यानंतर कॅपिटल अप्रिसिएशन सुद्धा मिळतो. हाय लिक्विडिटी, रिट्स स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड असतात. तुम्ही त्यांना एक शेअर सारखं कधीही खरेदी किंवा विक्री करू शकता. तर माझा सल्ला असा आहे, जे घर तुम्हाला राहण्यासाठी खरेदी करायचं आहे ते फायनान्शियल पेक्षा इमोशनल डिसिजन जास्त असतो. पण जी प्रॉपर्टी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी घ्यायची आहे ती आपल्या लेट थर्टीज पर्यंत डिले करा. तोपर्यंत जर तुम्हाला रिअल इस्टेटचा एक्सपोजर हवा असेल तर R E I Ts are the best way. Step सहावी, The responsibility म्हणजे will planning हा अजून एक टॉपिक आहे जो ऐकून लोक म्हणतात, अरे आता माझं वयच काय आहे. हा सर्वात मोठा मिथ आहे. Will planning फक्त मोठ्या वयाच्या लोकांसाठी नसतो. लाईफ अनप्रेडिक्टेबल आहे. एक विल हे इन्शुअर करतं की तुमच्या जाण्याच्या नंतर तुमचे सगळे हार्ड अर्न्ड ऍसेट्स, तुमचा bank balance, M F, stock, property त्या लोकांनाच मिळतील ज्यांना तुम्हाला द्यायचं आहे आणि तेही कोणत्याही लिगल झंझट शिवाय. युजली लोक विचार करतात की नॉमिनी बनवणं पुरेसे आहे, बट लिगल टर्म्स मध्ये नॉमिनी फक्त एक कस्टडियन असतो, ऍक्च्युअल मालक लिगल एअरच असतो. एक विल हा कन्फ्युजन परमनंटली संपवून टाकतो. आजकाल ऑनलाईन will making सर्व्हिसेसच्या मदतीने एक बेसिक will बनवणं खूप खूप सिम्पल आहे आणि चीप झालंय. It's not about planning for death, it's about being responsible for your family's future. तर यार, फायनल स्टेप पाहण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. आमची टीम असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणण्यासाठी खूप मेहनत करते. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा की हा financial planning वरचा सर्वोत्तम व्हिडिओ आहे. यामुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळतो. आता आपण एक फायनल स्टेप बघूया, रिव्ह्यू आणि रिबॅलन्स. यार, आता हा प्लॅन बनवणं हा वन टाइम प्रोसेस नाही, याला रेग्युलरली मेंटेन पण करावं लागतं. एक म्हणजे रिबॅलन्सिंग. मानूया की तुम्ही डिसाईड केलं की तुम्ही सत्तर टक्के इक्विटी आणि तीस टक्के डेटमध्ये इन्व्हेस्ट करणार. एक वर्षानंतर मार्केटने चांगलं परफॉर्म केल्यामुळे कदाचित तुमचं इक्विटी ऐंशी टक्के होईल आणि डेट वीस टक्के. रिबॅलन्सिंग म्हणजे वर्षातून एकदा थोडा इक्विटी विकून आणि डेट खरेदी करून हे परत सत्तर तीस वर आणणं. यामुळे तुमचं रिस्क मॅनेज होतात. दुसरं, रिव्ह्यू. तुमची लाईफ दर एक ते दोन वर्षांनी बदलणार. तुमची सॅलरी वाढेल, तुमचं लग्न होईल, तुम्ही तुम्हाला मुलं होतील. त्यामुळे तुमचा फुल फायनान्शियल प्लॅन तर दर एक दोन वर्षांनी रिव्ह्यू करणं खूप जरुरी आहे, ज्यामुळे तो तुमच्या करंट लाईफ सोबत अलाइन्ड राहील. That's it. जर तुम्ही हे सगळं केलं, मी गॅरंटी देते की पुढचे दहा वर्ष फक्त फ्रेमवर्क फॉलो करा तर तुम्ही फायनान्शियली नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा खूप पुढे असाल आणि टॉप वन पर्सेंट मध्ये जाण्याच्या मार्गावर असाल. जर तुम्हाला ही व्हिडिओ चांगली वाटली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.